नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर सर अहमदपूर शहरामध्ये आले आहेत. एकंदरीत आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. सर, नेमकं अहमदपूर तालुक्यातील हाडोळती येथील अंबादास पवार या शेतकऱ्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यावेळेस तुम्ही या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील, लातूर जिल्ह्यातील एकंदरीत कोणताही नेता या ठिकाणी येण्या अगोदर तुम्ही एक बैलजोडी भेट दिली. काय सांगाल, काय भावना होत्या एकंदरीत?
नाही, हाडोळतीचे अंबादास पवार नावाचे शेतकरी जेव्हा स्वतःला जुंपून बैल नसल्यामुळं औ तोडत होते, हा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला तेव्हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक संवेदनशील मनाच्या माणसाच्या काळजाला पाझर फुटला, वेदना झाल्या अनेकांना की ही शेतकऱ्यांची अवस्था आहे. आता आम्ही तर शेतकरी चळवळीत काम करतो, त्याच्यामुळं आम्हाला ही परिस्थिती माहीत आहे की शेतकऱ्यांची काय अवस्था आहे. या सगळ्या परिस्थितीवर लगेच आमचे प्रदेशाध्यक्ष राजकुमारजी कसबे, ज्येष्ठ नेते राजेंद्र आबा मोरे यांची आमची चर्चा झाली. लक्ष्मण मोरे आमचे युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष, आणि यांनी बैठक घेतली लातूरला रेस्ट हाऊसला आणि वर्गणी करून 1 लाख रुपयाची बैलजोडी 2 दिवसातच त्या शेतकऱ्याच्या हवाली केली. मी फोनवरून बोललो. आज मी त्या शेतकरी, वृद्ध शेतकरी दाम्पत्याला भेटायला गेलो. त्यांच्या डोळ्यातल्या अश्रू, आनंद अश्रू म्हणजे गगनात मावत नव्हते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून, त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी पाहून आम्हाला लढायला बळ मिळालं, ऊर्जा मिळाली. जी अंबादास पवारांची परिस्थिती आहे ती महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांची परिस्थिती आहे, सर्वदूर तीच परिस्थिती आहे.
सर, एकंदरीत पाहिलं तर आपल्या मराठवाड्यात म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये असंख्य अल्पभूधारक शेतकरी आहेत आणि आणखी त्यांची अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे सरकारचं कुठलं ठाम धोरण नाही. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, सरकारला धोरण बदलवण्यासाठी शेतकऱ्यांचा लढा मोठा करणं हे आमचं टार्गेट आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भविष्यात एक मोठं जनआंदोलन उभं करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या अनुषंगानं आमचे दौरे सुरू आहेत. आज मी लातूर जिल्ह्यातल्या 5 तालुक्याचा दौरा केला. सकाळपासून आम्ही दौऱ्यावर आहे आणि तरुण शेतकऱ्यांची पोरं जे आहेत सामान्य घरातली, यांची लिडरशिप पुढं आणणं, यांना पुढं आणणं, यांची वैचारिक बैठक घडवणं आणि त्यांचं नेतृत्व पुढं आणण्यासाठी प्रयत्न करणं हे काम आम्ही करणार. येणाऱ्या काळामध्ये कर्जमुक्ती असेल, सोयाबीन कापसाचा भाव असेल किंवा नुकसान भरपाई, इतर जे काही प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, हे सगळे प्रश्न घेऊन मोठी लढाई येणाऱ्या काळामध्ये आम्ही उभी करणार आहोत आणि त्याच्यासाठी महाराष्ट्राचा कानाकोपरा पायाला भिंगरी लावून आम्ही फिरणार आहे.
शेतकरी पुत्र विजय घाडगे यांच्यावर आता लातूर येथे हल्ला झाला, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, विजयकुमार घाडगे हे शेतकरी चळवळीतलं एक आपलं चळवळीतलं एक नेतृत्व आहे. छावाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, तेही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढतात. त्यांच्यावर झालेला हल्ला अत्यंत दुर्दैवी आहे, निषेधार्ह आहे. ते आमचे मित्र आहेत, त्यांना भेटायसाठी आलो, तब्येतीची चौकशी केली, त्यांना सांगितलं पहिले तब्येतीची काळजी घ्या आणि मग बाकीच्या गोष्टी करा, बाकीची लढाई आपण लढत राहू. आम्ही सगळे राज्यभर विस्थापित घरातले जे पोरं आहोत, विस्थापित चळवळीतले, सगळे लोक एकत्र येऊन एकमेकांना मदत करत असतो. आणि अशा पद्धतीनं जर सत्ताधारी वागत असतील तर न्याय आम्ही काय अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाकडे मागायचा का? कुंपणच जर शेत खात असेल तर जायचं कुठं? त्यामुळं हल्ला करणाऱ्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि इथून पुढं चळवळी संपवण्यासाठी किंवा चळवळीतल्या नेतृत्वाला हल्ले करून संपवण्याचा प्रयत्न कोणी केला तर कदापि खपून घेतला जाणार नाही, असा मानस आम्हा सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकरी पुत्रांचा आहे.
ते बरोबर सर. आणि एकंदरीत शेतकऱ्याच्या हमीभावाची विचारपूस वगैरे कुठे काही दखल न घेता कृषी मंत्री रम्मी खेळतात, त्याबद्दल तुमचं काय काय मत आहे?
अहो, हे महाराष्ट्रातलं अर्ध मंत्रिमंडळ बदललं पाहिजे. निष्क्रिय हे लोक. कोणी म्हणजे काय वाचाळवीर झालं आहे, कुणी काय करते, कुणी काय करते. महाराष्ट्रात लॉ अँड ऑर्डरचा म्हणजे कायदा सुव्यवस्था राहिली नाही असं आमचं मत आहे. संवेदनशील मनाचे मंत्री पाहिजे, लोकांच्या सुखदुःखात सहभागी झालं पाहिजे. यांच्याच वक्तव्याने सगळं नुसतं चाललं आहे. विधानसभा विधान परिषदेच्या सभागृहाची गरिमा पूर्ण या लोकांनी संपवून टाकलेली आहे. आणि महाराष्ट्राचं जे यशवंतराव चव्हाणांपासून, वसंतदादा पाटलांपासून, त्यानंतर सुधाकरराव नाईक असतील, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असतील, गोपीनाथ मुंडे साहेब असतील, यांनी जो काही एक वैचारिक वारसा टिकवला, एक गरिमा सांभाळली सभागृहाची, ती धुळीस मिळवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. आणि महाराष्ट्र हा छत्रपतींचा आहे, कदापि खपून घेणार नाही. जो कोणी माजेल, जो कोणी माजोडे धंदे करेल त्याला त्याची जागा दाखवण्याचं काम महाराष्ट्र करत असतो.
शेतकऱ्याचा हमीभाव न ठरवता कोणतेही ठोस उपाय नाही आहेत. शेतकऱ्याच्या सोयाबीनचा हमीभाव 5,000वरती आणला, शेतकऱ्याचं 5,000चं पॉकेट मारायचं आणि त्यातलेच 1,500 लाडक्या बहिणीला काढून द्यायचं, असं वाटतं का तुम्हाला?
अहो, हमी भाव देऊन फायदा काय? हमी भावानं खरेदीच करत नाही सरकार. हमी भावाचा प्रश्न नाही आहे, हा प्रश्न धोरण बदलण्याचा आहे. आयात निर्यातीच्या धोरणात बदल केला पाहिजे. प्रत्यक्ष लागणारा उत्पादन खर्च, त्यात काही नफा ॲड करून खाजगी बाजारातला दर स्थिर करण्यासाठी DOC निर्यात केली पाहिजे, तिलावरचं आयात शुल्क वाढवलं पाहिजे. ह्या गोष्टी करणं महत्त्वाचे आहे. ते सोडून सरकार सगळंच करते. किती खरेदी केली सरकारनं आजपर्यंत? आणि जो भाव तुम्ही 5,000 रुपये सरकारने ठरवला, हा भाव शेतकऱ्याला परवडतो का? 7,000 रुपये प्रति क्विंटल प्रोडक्शन कॉस्ट आहे सोयाबीनचं आणि बाजारातला भाव 5,000 आणि 4,000 आणि कसं काय शेतकरी जगणार नाही? किमान त्याला 8-9 हजारापर्यंत खाजगी बाजारामध्ये दर मिळाला पाहिजे. याच्यासाठीचं धोरण सरकारनं राबवावं अशी आमची मागणी आहे.
म्हणजे एकंदरीत या ठिकाणी शेतकऱ्याच्या संबंधित सर्व या ठिकाणी विचार मांडले. पाहत रहा Marathwada Live News. मी नागेश लांजे, कॅमेरा अहमदपूर.